वारीचे तत्त्वज्ञान, डॉक्टर चिद्विलास मोरे. वारकरी संप्रदाय महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व जुना संप्रदाय आहे. 12व्या शतकापासून हा संप्रदाय महाराष्ट्रात कार्यरत असल्याचे पुरावे आपल्याला मिळतात. परंतु प्रत्यक्षात त्याही आधीपासून वारकरी संप्रदाय या भूमीत अस्तित्वात होता असं लोकपरंपरेनुसार मानलं जातं. वस्तुतः वारकरी संप्रदाय हा हिंदू धर्माचाच एक भाग. एखाद्या धर्मांतर्गत एक किंवा अनेक संप्रदाय निर्माण होण्यामागे काही कारणं असतात. ही कारणं बहुधा वैचारिक असतात. काही वेळा एखाद्या धर्माच्या काही लोकांना मूळ धर्माची एकंदर चौकट मान्य असते, मात्र त्यातील काही बाबी पटत नाहीत. अशावेळी अशा लोकांची संख्या लक्षणीयरित्या वाढीस लागली की त्याची परिणती त्याच धर्मांतर्गत नवीन संप्रदायाच्या स्थापनेत होते. हिंदू धर्मातील स्पृशास्पृश्यता, उच्च नीचता, जातींची उतरंड, ज्ञानाचा अधिकार ठराविक अभिजन वर्गाकडे असणं याचा फायदा विशिष्ट बहुजन वर्गाला झाला. संप्रदाय स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्यांचा पुरस्कार करतो व त्यावर भर देतो. मात्र त्याच वेळी हिंदू धर्माचे इतर तत्त्वज्ञान स्वीकारताना दिसतो. कोणत्याही धर्माला अथवा संप्रदायाला स्थापन होण्यासाठी तीन घटक गरजेचे असतात. पहिला आराध्य दैवत, दुसरा सांप्रदायिक ग्रंथ आणि तिसरा उपासना पद्धती. स्थापनेच्या वेळी वारकरी संप्रदायाकडे हे तिन्ही घटक होते. पांडुरंग, विठ्ठल, ज्ञानेश्वरी आणि वारी. संप्रदायाच्या स्थापनेबरोबरच महाराष्ट्रात इतरही काही संप्रदाय स्थापन झाल्याचे आपल्याला दिसतात. मात्र त्यातील बहुतेक सर्वच सद्यस्थितीत लयास जाताना दिसत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे हे संप्रदाय लोकाभिमुख नव्हते. त्यांनी त्यांचं तत्त्वज्ञान, आचारविचार व मूल्य सूत्रबद्ध करून त्यांची जनसामान्यांसाठीची उपलब्धता मर्यादित केली. याउलट वारकरी संप्रदायाने मात्र आपलं तत्त्वज्ञान अतिशय सोपं करून ज्ञानेश्वरीच्या रूपाने तळागाळात पोहोचवलं. ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचा मराठीतील भावानुवाद. जे पारमार्थिक व सांसारिक ज्ञान भगवद्गीतेमध्ये संस्कृत भाषेत बद्ध होते, तेच ज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये मराठी भाषेत भावानुवादित केले गेले. त्यामुळे ज्ञानाचं सार्वत्रिकीकरण झालं. त्याआधी हेच ज्ञान गुरुशिष्य परंपरेमध्ये अडकून राहिलं होतं. ज्ञानेश्वरांनी मात्र या ज्ञानाचं वहन करण्यासाठी गुरुशिष्य परंपरा न निवडता ते पावसाच्या पाण्याप्रमाणे सर्वांना उपलब्ध करून दिलं. ही महाराष्ट्राच्या लोकजीवनातील एक महान क्रांती मानली जाते.
हीच ज्ञानदानाची परंपरा संत एकनाथ, तुकाराम या व यांच्यासारख्या अनेक संतांनी पुढे चालवली. डॉक्टर इरावती कर्वे म्हणतात की महाराष्ट्रीय वैष्णवांनी, विशेषतः ज्ञानेश्वर व तुकाराम महाराजांनी निरनिराळ्या देवतांच्या पाठीमागे लागणाऱ्यांची निर्भत्सना व चेष्टा केली आहे. ती अनेक दैवतवाद अमान्य म्हणून नव्हे, तर कोणत्याही एका ठिकाणी चित्त स्थिर न करता लोभाला बळी पडून निरनिराळ्या दैवतांची मोठ्या अटीतटीने आराधना करण्याने कोणतेच दैवत साधत नाही व परमात्म्याशी ऐक्य साधण्यास लागणारी समाधी, मनशांती लाभत नाही म्हणून होय. एकाच दैवतावरील निष्ठा या मूल्याने समाजास एकचित्तीय व्हायची वाट दाखवली. पंढरीची वारी म्हणजे एकचित्तीय व्हायची वाट. तसं पाहायला गेलो तर वारी या शब्दाचे अनेक अर्थ निघतात. मुळात वारी काय आहे? तर ती एक यात्रा आहे, ज्यात हजारो लाखो भागवत धर्मीय आपल्या गावाहून पायी चालत पंढरपूरला जातात आणि विठोबाचं दर्शन घेतात. संप्रदायात वर्षभरातील चारपैकी किमान एक वारी न चुकता करणं सांगितलं आहे. त्यातल्या त्यात आषाढी वारी सर्वात जास्त लोकप्रिय आहे. आषाढी व्यतिरिक्त कार्तिकी, माघी आणि चैत्री अशा चार वाऱ्या आहेत. कट्टर निष्ठावान वारकरी चारही वाऱ्या करताना आपल्याला दिसतात. वारकरी वारी का करतो? तर ते तत्वज्ञान तो सांप्रदायिक ग्रंथ वाचून, कीर्तन प्रवचन ऐकून शिकतो. त्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी वारी ही सर्वोत्तम संधी असते. हे वारंवार केलं की ते त्याच्या व्यक्तिमत्वात भिनत जातं. जाणणं आणि जगणं यातील फरक तो हाच. एकादशी, पारायण, हरिपाठ, तुळशीची माळ सदैव गळ्यात घालणं यासारख्या काही पूरक बाबींनी हे जगणं वेळोवेळी बळकट केलं जातं. स्वातंत्र्य, समता, बंधुता, संयम, शिस्त, समानता, सर्वानुभूती परमेश्वर, सेवा, भूतदया, क्षमा, शांती, करुणा, चिकाटी, चिवटपणा, सहनशीलता, सहिष्णुता, औदार्य, लवचिकपणा, सर्वसमावेशकता, अहिंसा व प्रेम यासारखी तत्व संप्रदायाचा पाया आहेत. वारी म्हणजे फक्त विठ्ठलाचं दर्शन नव्हे. वारी म्हणजे विठ्ठलाप्रत जाणे, विठ्ठलाला आपलंसं करणे, या मूल्यांना आपलंसं करणे आणि ते करण्याचा मार्ग कोणता? तर भक्तीचा, सामूहिक भक्तीचा. एकला चलो रे हा मार्ग झेपणारा अगदी विरळाच असतो. सर्वसामान्यांना पारलौकिक सत्याप्रत जाण्यासाठी प्रापंचिक रस्त्यावरूनच चालावं लागतं. या प्रवासात दिशाभूल होऊ नये यासाठी भक्तिरूपी होकायंत्र अनिवार्य ठरतं. भक्ती म्हणजे मनाची समर्पित व प्रेमरसपूर्ण अशी अत्युच्च निरोगी अवस्था होय. अशा अवस्थेत सर्वांनी मिळून हाक मारली तर तुकोबा दावा करतात, एकलिया भावबळे कै सापडे तो काळे, वैष्णवांच्या मेळे उभा ठाके हाकेसी. म्हणूनच वारी समूहात केली जाते. वारीच्या तत्वज्ञानाचं मूर्त स्वरूप आपण पाहिलं. आता अमूर्त स्वरूपाची चर्चा करू. वारी पुन्हा पुन्हा करायची असते. सतत केल्यानेच ती खोलवर ठसते. असे समजा की तो एक नाटकाचा प्रयोग आहे. वारीचं तत्वज्ञान उलगडताना व्यापक स्तरावर असं म्हणता येईल की ते एक प्रकारचं घोटवणं आहे. जणू काही नाटकाच्या एकाच संहितेचे अनेक प्रयोग होत आहेत आणि या प्रयोगांचं वैशिष्ट्य असं की यात प्रत्येकाला प्रत्येक भूमिका करायची आहे, त्याशिवाय सुटका नाही. दिग्दर्शकाला अभिनय करायचा आहे, अभिनेत्याला प्रकाश योजना करायची आहे, बॅकस्टेजवाल्यांना अभिनय करायचा आहे, अभिनेत्याला दिग्दर्शन करायचं आहे. इतकंच काय, परंतु प्रत्येकाला प्रत्येक व्यक्तिरेखा देखील साकारायची आहे. का हा इतका मोठा घाट घातला गेलाय? सर्वांना समान न्याय मिळावा यासाठी. जेव्हा भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगत होते तेव्हा त्यांनी देह कसा नश्वर आहे आणि आत्मा कसा अमर आहे हे सांगितलं. मनुष्य कपडे बदलतो तसा आत्मा शरीर बदलतो हेही सांगितलं. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शाब्दिक ज्ञानाने अर्जुनाचं समाधान होत नाही, तेव्हा त्यांनी त्याला विश्वरूप दर्शन घडवलं. तेव्हा कुठे अर्जुनाला उमगलं आणि तो म्हणाला, नष्टो मोहम स्मृतिर्लब्धा, म्हणजे माझा सर्व भौतिक मोह नाहीसा झाला, मला सगळं आठवलं, किंवा मला सगळं आठवलं म्हणून माझा सर्व भौतिक मोह नष्ट झाला. अर्जुनाला व्यक्तिरेखा आणि भूमिका बदलणारा आत्मा दिसला. आज मी अर्जुन आहे, उद्या दुसरा कोणीतरी असेल हे दिसलं. विश्वाचं हे विस्तीर्ण नाट्य अविरत चालूच राहणार आहे हे त्याला लख्ख जाणवलं. आज मी नाही युद्ध केलं तर ही वैश्विक वीण उसवेल, संहिताच बदलून जाईल. बदललेली संहिता म्हणजे इतरांवर अन्याय. त्याचा मी तत्क्षणी संपला आणि तो युद्धास तयार झाला. संप्रदाय मोक्ष नाकारतो, त्यासाठी भक्तीचं कारण सांगितलं जातं. मात्र एक मेख अशीही आहे की एका सिद्ध पुरुषाने जरी मोक्ष स्वीकारला तरी यापुढच्या सर्व प्रयोगांची संहिता बदलली जाईल. वास्तविक पाहता प्रत्येकाला प्रत्येक सुख उपभोगायची संधी मिळणार आहे आणि प्रत्येकाला प्रत्येक दुःख देखील भोगावं लागणार आहे. या साखळीतून एक जण अचानक गळला तर इतरांवर अन्याय होणार. त्यामुळेच सिद्ध पुरुष मोक्ष नाकारतात आणि वैश्विक चक्र अबाधित ठेवतात. वारी हा असाच वैश्विक नाट्याचा प्रयोग आहे.